दारू बदनाम करती है, दारू बदनाम करती. पीले पीले ओ मेरे दिलबर जानी, ए, दारू बदनाम करती है, ऐ दारू बदनाम करती है.
काय का सकाळी सकाळी पिऊन घेतली?
मग शिवा
अरे बापरे, काय वाटलं मला? हम्म?
वा, उभं राहा, उभं राहा.
काय पुन्हा पाडलं?
सॉरी दादा, सॉरी. मला वीस रुपये द्या ना.
वीस रुपये नाही माझ्याजवळ,
द्या ना लगे, वीस रुपये द्या ना दादा लगे.
वीस रुपये नाही माझ्याजवळ. पॅन्ट सोड.
दे ना यार, वीस रुपये दे ना.
काय सकाळी सकाळी वीस रुपये मागू राहिला?
हा दे ना यार.
लाख रुपये पाहिजेत का तुले?
हा दे, एक लाख रुपये दे, दे लवकर दे ना.
माझ्या खिशात नाही ना, माझ्या खिशात नाहीये.
दादा सांग ना कुठं पैसे, मी देऊन आणतो, सांग ना.
पैसे आणायचं काही काम नाही. आपल्या गावात आहे ना सरपंचाची निवडणूक आली, तू त्याच्यासाठी फॉर्म भरून उभा राह.
हा बर झालो उभा. अरे बावळ्या, काय उभं राहायच्या अगोदरच पाडून टाकतो का खाली?
सांभाळून. नाही नाही, चला.
वय माग पाहिजे भाम पाणी पाहिजे.
बावळ्या फॉर्म कोण भरवाल तो गाड्या ना?
अरे बाबा तूच तर म्हणे फॉर्म भरून उभा राय, तेव्हा फॉर्म भरला राहिलो उभा.
बावळ्या तसं नसते भरत फॉर्म. हे बाय याच्यावर जी जी माहिती दिली नाही ते ते भरत असते.
हा हो का?
हा
धर मग या हातात.
हे तर
पहिला फॉर्म धुवून काढू दे.
बावळ्या आज काय करू राहिला?
अरे बावळे बाय, आता हा फॉर्म आहे ना, हा धुवून वाळू घातला, जेव्हा वाळला तेव्हा मग फॉर्म भरू आपण.
कोण दुसरा नाही का?
दुसरा फॉर्म कुठे घेतो, एवढे पैसे यार खर्च करतो. हा वाळू घालतो मी. हो
ओय खाली काय तिकडं एखाद्या दोरीवर वाळू घाल.
चालेल, ते घालतो मग टायरावर घालतो इथं. आता हे जो वाळला ना तो फॉर्म भरून टाकू आपण.
चला मत मागायले.
चाल मग,
ते बाई तिथे बाबा बसेल त्याशीच बोलव.
चाल मग.
आरामशीर बाबा जोडसक.
ओ बाबा, अरे इतक्या लवकर पिऊन कुठे जायचं, जरा आरामानं उद्या ना.
कुठं जातो बाळा? कुठं नाही जायचं आता, गळून गेल्यावर सगळं कुठं जातो?
काय गळून गेलंय?
काही नाही, हातपाय गळून गेले बाळा मग सगळे.
बाबा चिलम पिणं सोडून द्या आता, तुमच्या दम नाही राहिला आता दम द्यायले.
बाळा तुला दाखवू का मग आदम?
ओ बाबा राहू द्या आता, आपल्या गावाची निवडणूक उद्या, नंतर दम दाखवा.
अहो बाबा, मी सरपंच पदासाठी उभा राहिलो, तुम्ही मला बोट द्या आणि आपल्या घरच्याला बी बोट द्यायला सांगा.
बरा हुशारी रे तू. मग बोट दिल्यावर मला बोट राहीन का? आणि डबल म्हणतो घरच्याचं बी दे.
ओ बाबा बोट कापून नाही द्यायचं. हे बाई खेकड्या चिन्ह आहे ना, याच्या पुढचं बटन आहे ना तीन नंबरचं, ते या- याच्यावर क्लिक करून वोट द्यायचं. समजलं का?
समजलं बाळा मले. मला वाटलं मग बोटच कापून देईन पडतं का नो. मी माझ्या घरच्याला बी सांगतो, माझ्या सुनाले सांगतो, सगळ्याला सांगतो. पण बाळा आकाश बाळा, मग पगारच करून दे सुन तू.
हा then बाबा, पण मला चॉकलेट खायला पैसे द्या जा.
हा दिन ना, एक रुपया दिन बाळा मी तुले.
बाबा तुम्हाला जर काही मदत लागली, बिड्या काड्या लागल्या तर मला सांगा, मी मदत करायला तयार आहे. पण हे जे बटन आहे ना, हे खेकडे समोरचं, तेव्हा क्लिक करा आणि मला निवडून द्या.
बर बाळा, मी सांगतो तुले काही मदत लागली तर.
बरं येतो मग बाबा.
हा या आरामशीर जा बाळा. हो
बरं बाबा, पण मतदान करायला विसरू नका.
हो हो.
चला या घरी जाऊ आपण मत मागायला.
चाल मग. शिवाय येतो दरवाजा लावेल.
मग बेल वाजून दी यांना तर मरून जाईन.
अरे बाबा काय बेकार रे बाबा ही निवडणूक. हात धर. अरे बापरे,
काय आलत?
अरे बाबा कर लागला रे आज कशी बेल ती.
बेल वाजलीच नाही पण दरवाजा उघडला.
बोला आकाशराव, काय म्हणता?
काही नाही, आपल्या गावात निवडणूक निघली ना सरपंचाची, ते त्या निवडणुकीसाठी मी फॉर्म भरला सरपंचाचा.
हा हो का, चांगलं आहे मग.
या ह्या बाय खेकड्या चिन्ह याच्यावर क्लिक करून याला मत द्या.
हो का, बरं आकाश भाऊ, तुम्ही निवडून आल्यावर का गावाचा काय विकास करणार आहे?
हा
मला काय माहिती, ते विकास जाऊन विचारा, ते विकास काय करणार.
अरे प्रगती काय करणार ते विचारू राहिले ते.
मग प्रगतीला जाऊन विचारा
अरे तुझ्यापेक्षा हे पोरगं चांगलं दिसू राहिलं मला.
कसं.
मग
मग आता का लग्न करून द्यायचं
अरे ते कळू राहिलं मी काय म्हणू राहिलो तर, असा कसा उभा राहू राहिला तू?
काय म्हण कसं आता हे उभं
तो गावाचं चांगलं काय करणार ते विचारू राहिले ते.
अहो, चांगलं मी एक काम करीन ना, जे पैसे आले ते असं मस्त घर बांधून घेईन माझ्यासाठी, बंगला बांधीन, मस्त खुश राहील पैसे गिसे घेऊन.
हा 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 हम्म. अरे तुमच्यासारखे पैसे खाणार आहे तर सगळं गाव बरबाद केलं. तुमच्यासारखे लय मोठे आले. मत मागायला येऊ राहिले खरं, लाज आहे तुम्हाला.
अरे बापरे, तर ते माणसं खूप मारलं आपल्याला.
अरे तो त्याला खरं खरं सांगून दिलं ना यार, निवडून आल्यावर ते जे करत असते तो ते पहिलेच सांगून दिलं त्याले.
हो का, जाऊ दे बाबा. चला आता दुसरीकडे जाऊ मतदान मागायला.
हा चाल, पण अशी मार काय धंदे नको करू हा.
नाही करत चल.
चल.
शिवाय इथं थांब जरा, या बाईशी बोलतो मी एकदा.
हम्म. हा बोल.
बाई, मी सरपंच पदासाठी उभा राहिलो. बा पाहते ते बॅनर पाहते बघा, खेकडे माव चिन्ह आहे हे बाय, तीन नंबरचं बटन आहे, यावर क्लिक करायचं आणि मला मतदान.
बकरी ओढ देत असते कधी?
अरे बाबा देणार नाही पण आता देईल. ताई बाई अक्का विचार करा पक्का, खेकड्यावर मारा शिक्का.
चाल तिकडे मीटिंगले. नमस्कार गावकरी मंडळी, आज आपला आकाश अ, सरपंचाच्या पदासाठी उभा आहे. याची निशाणी खेकडा आहे. खेकडा खेकड्याच्या पुढील बटन क्लिक करा आणि याला प्रचंड बहुमतीने विजयी करा.
बहुमतीने बहुमताने.
आणि अ, दोन शब्द हे बोलतील.
मी आकाश वाघ.
झाले याचे दोन शब्द बोलून.
अरे बाबा दोन शब्द बोलून म्हणजे का नाही काय मोजून दोन शब्द आहे का? थांबा मित्रांनो, सॉरी गावकरी मंडळी, मी तुमच्याशी काय बोलणार आहे महत्वाचं.
हा हे बोलन.
मी आकाश वाघ, आज मी इथे सरपंच पदासाठी उभा आहे, तर तुम्ही खेकड्यासमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजय करा. तर जर तुम्हाला काही अडचण असेल, काही तुमचे काम असेल तर मला सांगा. माझा टोल फ्री नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, याच्यावर संपर्क साधा. मी तुमचा हमेशा इथे कोणताही कॉल आला, कोणत्याही नंबरने आला तर मी इथे उचलील आणि तुमच्यासाठी हमेशा इथे हजर राहील. आणि कोणतेही काम तुम्हाला जर अडचण आली असेल तर मला संपर्क साधा. आता माझे दोन शब्द बोलून संपले. आता हा कार्यक्रम संपला मी असे जाहीर करतो. चला येतो आणि तुम्ही मला मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करा. चला.
त्या भावी सरपंचाचा एकच नारा, गली गली में शोर है आकाश वाघ चोर है. नाही नाही, चुकलं चुकलं चुकलं. गली गली में पोर है आकाश वाघ पोर है. फोन येऊच नाही राहिला कोणाचा.
येईल ना येईल ना.
आला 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 आला.
हॅलो, बरं बरं आलो आलो. आणि मला बी आला का? बरं बरं आलो. हा, दुसरा आला का म्हणतो? हा आलो आलो, हा आलो. बरं बरं बरं. अरे काम करायला जायचं आपल्याला, जर काम कोणाचं काम पडलं ते काम करून घेऊ. चल. सरपंच बनणं अवघड रे बाबा.
मग फुकटच थोडी पैसे भेटते, काम केलं तेव्हाच पैसे भेटते ना.
जाऊ दे बाबा, मी आता सरपंचाचा जे फॉर्म भरेल ना ते वापिस घेतो. म्हणले बनायचं सरपंच.
तुला जे करायचं ते कर तू.
जाय बाबा.
नमस्कार मित्रांनो.
आज आम्ही सरपंच निवडणूक हा व्हिडिओ काढलाय, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या परिवारासोबत सुद्धा पहा.
आणि मित्रांनो, चॅनलवर जर का आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मित्रांनो, आता आपण समोरच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.